वंचित राहील तर त्या बाईचा फॉर्म ज्याचा ID उघडतो त्याच्या नावावर भरून टाका, वाया घालवू नका.
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे
देव जय.
ॐ देवताभ्यो नमो नमः। कर्पूरदीपं समर्पयामि. प्रतिष्ठपापनाशाय प्रतिष्ठफलसिद्धये प्रदक्षिणं करोमि च रक्ष रक्ष महेश्वर. जय मङ्गलं जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. ॐ यज्ञेन यज्ञमन्ति देवास्तानि धर्माणि प्रसेनाकं तेनाकं महिमानस्य चक्रे यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौर्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याः ईशात सार्वभौमः सार्वायुष आत्तादा परार्धार्ध पृथ्वी समुद्रपर्यन्ताय करळाळति तदप्येष श्लोको विदितो मूर्तात्मनिवेष्टारो मूर्तस्यावसनगृहे आवेक्षतस्य सामग्रे विश्वे देवा सभासदे इति मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. सर्वमङ्गलमाङ्गल्ये
शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते, नारायणी नमोऽस्तुते, नारायणी नमोऽस्तुते. नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः नमः प्रकृते अग्राय नियतात्मकात्मकम्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शांति शांति शांति। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतंगमय। ॐ शांति शांति शांति। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो महालक्ष्मी प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्या महाकालम् ओंकारं ममलेश्वरम् परल्या वैद्यनाथं च काशीना भीमशङ्करम् सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं शिवालये। एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति।
जन्मज दुःख विनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहन करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। शुद्धसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। देवगणावलिसेवितलिङ्गं भावविवर्धनकारणलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्। अष्टदले परिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं
तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं. सुरगुरसुरवरपूजितलिङ्गं सुरवरपुष्पसमार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं. तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं. तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं.
लिंगाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसंविदो शिवलोकमवाप्नोति. शिवेन सह मोदते, शिवेन सह मोदते, शिवेन सह मोदते.
वारा खूप सुटला आहे, थंड वारा येत आहे. मी आता घेतले आम्रखंड घेतले 80 रुपये पावशेर. घरापाशी होतं पण श्रीखंड होतं 100 ग्रॅम, ते 33 रुपयाला 100 ग्रॅमचं. आता मी या बोळातनं चाललेले आहे. मांजर आडवं गेलं आहे, काही नाही फरक पडत, काय महत्त्वाच्या कामाला नाही चाललं. एक पाळीव प्राणी आहे, तेवढ्यात काय मानायचं नाही. आणि खूप छान दर्शन झालं मला. शंकाल तर मागं वळून थुका थुतू करायचं, बाकी काही नाही, उगाचच शंका नको. इकडे ना घरापाशी लोक लेडीज टेलर वगैरे काही ना काही काढतात. गळा खूपच छान आहे. इकडे चप्पलचं दुकान, इकडे बांगड्याचं, घरात आहे बघा उत्कर्ष जनरल स्टोअर्स. घरापाशी असं काही ना काही घरात लेकरांना बघत असं काही ना काही व्यवसाय करतात. आणि मी स्वामीचं शूटिंग काढायला विसरले, कारण की पाऊस आता व्यवहार सुरूच आहे. काढणार होते मी शूटिंग पण विसरले मी. आणि मी कामावरनं थोडंसं झलक दाखवलेली आहे मी. आज मीटिंग होतं, मीटिंग संपला 5:15ला संपलं असेल. लेकरांना भूक लागली तर कुकर लावून आलेली आहे. आणि मीटिंग संपलं की मला ना पोचायचं होतं मठात. 6ची आरती मला घ्यायची होती आणि मग मिळाली आरती, खुश झाले. त्यानंतर ना मग मी आता दळणाचा डबा घ्यायचा आहे म्हणून इकडून आले होते, डबा घेते. पण एक लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा. जे चॅनलला पहिल्यांदा नोटिफिकेशन बेल ऐकून दाबले की तुम्हाला सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन येत जाईल. डबा, दळणाचा डबा, हां मी विसरले. घरी गेल्यावर चावी नव्हतं, चावी दिसली नाही मला घराची. आणि मग मी परत ट्युशनला गेले मुलाकडनं चावी, पावसात भिजत गेले. तहान खूप लागली होती, घरी पोचायला उशीर झाला आणि आज स्वयंपाक करायचा आहे. चला. आणि एका डबा कुठे ठेवला त्यांनी, एका भाऊंचा अनुभव होता की त्यांना पण 3 दिवस झालं कामाला जायला मिळेना म्हणे, पाऊस खूपच आहे.
तर तुमच्याकडे कसं पाऊस आहे, तुम्ही कुठल्या गावात राहता हे नक्की कमेंटमध्ये कळवा. Please please. Bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चांगली विद्या, आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या. मला सुखी, समाधानी, आरोग्य संपन्न समाज तुमच्या नावाचं ठेवा. श्री स्वामी समर्थ.